नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओच्या माध्यमातून आले बाजार भाव आत्ताचे, मागच्या 8 दिवसापूर्वीचे आणि पुढील काही एका महिन्याचे हे बाजारभाव कसे राहतील याचा अंदाज घेणार आहेत. त्यासाठी आपण व्हिडिओ पूर्ण बघा आणि जे शेतकरी सध्या हा व्हिडिओ बघताय, तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, वरती दिलेला बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे तर दिसेल. व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि त्याचा अपडेटसुद्धा तुम्हाला त्याच्याद्वारे व्हिडिओद्वारे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या तारखेपासून एक महिन्यापूर्वी मी सगळ्या शेतकरी मित्रांना सांगितलं होतं की तुम्हाला जेवढे दिवस 1 महिना ते 2 महिने थांबता येईल तोपर्यंत आले काढण्यासाठी थांबावं. ते का म्हटलं होतं की आले अद्रकीचे भाव वाढणार आहे हे हा अंदाज जो आहे तर मला अगोदर होता त्या अनुषंगाने, पण कितीपर्यंत जातील हे कोणालाच माहीत नसतं. बरेच शेतकरी म्हणो किंवा व्यापारी म्हणो, यूट्यूबवर बरेच माहिती देणारे आहेत, पण हे अजून क्लिअर आज रोजीसुद्धा क्लिअरपणे किती वाढतील कितीपर्यंत जातील हे नक्की सांगता येत नाही. फक्त काय असतो की मार्केटचा व्ह्यू जो ज्यावेळेस आपण माहिती घेतो मोठ्या मोठ्या मार्केटची, व्यापाऱ्यांशी संपर्कात असलो तर त्यावेळेस तुम्हाला त्याचा एक अंदाज येतो की यावर्षी आल्याला चांगले भाव मिळणार आहे जर तुम्ही अजून 2 महिने थांबले तर. तर त्याच उद्देशाने मी तुम्हाला सांगितलं होतं की आल्याचे भाव वाढणार आहे. तर आज रोजी परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांसाठी चांगले दिवस आलेले आहेत. आले शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची जी आहे व्हिडिओ मी आज बनवतो आहे. तर शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे की आले अद्रक जे आहे तर बऱ्याच भागामध्ये 4800 रुपयापर्यंत जे आहे तर त्याला भाव मिळालेला आहे. काही भागात 4500 आहे तर काही भागात 4400 रुपये आहे आणि काही भागात 4200 4000 रुपयेसुद्धा आहेत. म्हणजे मी एवढे जे भाव सांगितले तुम्हाला हे प्रत्येक जिल्ह्यावाईज, क्वालिटीवाईज आणि म्हणजे क्वालिटीनुसार रेट आहे, प्रत्येक जिल्ह्यानुसार रेट आहे, 2 रुपये 4 रुपये कमी किंवा जास्त. तर शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षामध्ये तुम्हाला आले अद्रक जे शेतकरी करतात त्यांच्यासाठी खूप चांगला हे वर्ष आहे 2026, कारण ह्या महिन्यामध्ये सतत सुरुवातीपासून नवीन वर्ष लागल्यापासून अद्रकीचे भाव जे आहे तर तेजीमध्ये येतच आहे.
म्हणजे ह्या महिन्यामध्ये एकही दिवस जो आहे किंवा एका वेळेससुद्धा पण भाव रिवर्स आलेले नाही आहेत. तर आजचे जे अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, जे चांगल्या क्वालिटीचा माल VIP माल आहे तो 4800 रुपये चालू आहे. त्यातल्या त्यात मध्यम जो माल आहे मीडियम क्वालिटीचा तो चालू आहे 4400 4800 रुपये, सॉरी 4500 रुपये. आणि सर्वसाधारण माल जो आहे कमी एकदम हलका माल ज्याला म्हणता येईल, तर त्या मालाला भाव चालू आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे शेतकरी मित्रांसाठी की अजून जे इथं भाव वाढण्याचे चान्सेस अजून आहेत बरं का. बऱ्याच शेतकऱ्यांनी अजून प्लॉट काढलेले नाही आहेत, पण तरीसुद्धा काय यावर्षी जे आहे तर बेणे लागवडीसाठी मागणी जास्त होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर अजून तुम्हाला सांगतो, सध्या 4800 आहे तर अद्रक जी आहे तर 5500 5000 प्लस राहणार आहे, एवढं मी सांगू शकतो माझ्या माहितीनुसार. आता अजून वरती किती जाईल हे सांगता येत नाही. जर अद्रकीला व्यवस्थित एक लाट आली तर समजा असं गृहीत धरा तुम्ही की 6,000 ते 7,000पर्यंत सुद्धा जाऊ शकते, सांगता येत नाही. मार्केटमध्ये ज्यावेळेस तुटवडा येईल तर ते 4-5 दिवस म्हणा किंवा 8 दिवसात संधी तुम्हाला मिळणार आहे, ती संधी तुम्हाला साधून घ्यायची आहे शेतकरी मित्रांनो. ती कशी की ज्यावेळेस अजून एक महिन्याने किंवा 15 दिवसांनी सुद्धा हे भाव जाऊ शकतात. सध्या चालू आहे तुमचे 4800 प्लस भाव. आणि आज तुम्हाला डागी मालाचे जे भाव आहे तर 22 रुपये ते 25 रुपयापर्यंत आहे, ते पण माल बघून आहे. तर त्याची सुरुवात अशी आहे की 1800 रुपयापासून तर 2500 रुपयापर्यंत डागी माल चालू आहे. तर ही होती शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपापल्या भागातील चालू भाव आजच्या तारखेचे, ज्यावेळेस बी तुम्ही हा व्हिडिओ दुसऱ्या तिसऱ्या दिवशी का बघत नाही, पण तुम्ही आल्याचे भाव कमेंट करून सांगा, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना जेवढे पण व्हिडिओ जेवढे पण शेतकरी बांधव जे बघतील आपला व्हिडिओ, त्यांना ते कमेंटद्वारे त्यांना ते कळणार आहे की कोणत्या भागामध्ये काय भाव चालू आहे. त्यासाठी तुम्ही कमेंट अवश्य करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन अपडेट घेऊन. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो आल्याच्या काही जातीबद्दल मी सांगणार आहे. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला एक ते व्हिडिओ बघण्यास मिळणार आहे. धन्यवाद.